सहकार महर्षी तात्यासाहेब कोरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त नऊ ते तेरा डिसेंबर या कालावधीमध्ये राज्यस्तरीय कृषी प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. यावर्षीच्या प्रदर्शनाचं आज उद्घाटन झालं. या कृषी प्रदर्शनातून शेतकऱ्यांना शेतीमधील नवीन तंत्रज्ञान, शेतीपूरक व्यवसाय, आधुनिक मशिनरी आणि साधनं याबद्दल माहिती मिळेल. त्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या कृषी प्रदर्शनाला भेट द्यावी असं आवाहन आयोजकांच्या वतीनं करण्यात आलं.
सहकार महर्षी तात्यासाहेब कोरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त वारणानगरमध्ये राज्यस्तरीय कृषी प्रदर्शन सुरू झालंय. आजपासून चार दिवस चालणाऱ्या या कृषी प्रदर्शनामध्ये शेतीविषयक नवतंत्रज्ञान, आधुनिक शेती अवजारे, बी बियाणे, देशी विदेशी फळे, भाज्या याबद्दलची माहिती मिळेल. तसंच प्रगतशील शेतकऱ्यांचा सत्कार, डॉग शो, म्हैस पळवणे स्पर्धा आणि सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा होणार आहेत. वारणा सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष प्रतापराव पाटील, वारणा दूध संघाचे उपाध्यक्ष एच आर जाधव, यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाचे प्राचार्य ए एम शेख, संचालक सुरेश पाटील, प्राध्यापक जीवनकुमार शिंदे यांच्या उपस्थितीत कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन करण्यात आलं. चार दिवसांच्या या कृषी प्रदर्शनातून शेतकऱ्यांना नव्या युगातील फायदेशीर शेतीबद्दल मार्गदर्शन केलं जाईल. त्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी प्रदर्शनाला भेट द्यावी असं आवाहन करण्यात आलंय.